हाय फ्रेंड, मी बनवणार आहे भेंडीची भाजी. त्यासाठी मी भेंडी आता धुवून घेणार आहे स्वच्छ पाण्याने. धुवून घेऊया भेंडीला. मी भेंडीला धुवून घेतला आहे स्वच्छ पाण्याने. आता आपण याला कट करणार आहोत. बघू शकता, मी भेंडी घेतलेली आहे. आता असं कट करूया, काढून टाकू बॅगचं, कट करूया. अशा प्रकारे मी सर्व भेंडी कट करून घेणार आहे. एवढे सर्व भेंडी मी आता कट करून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व भेंडी कट करून घेतलेली आहे. आता मी फोडणी देणार आहे. फोडणी देणार आहे. त्यासाठी मी लसूण, कोथिंबीर, लाल मिर्च, जिरे, मोहरी घेतलेले आहेत. आता मी लसूण वाटून घेणार आहे. आता मी याच्यात तेल टाकून घेणार आहे. तेल टाकले दोन पळ्या छोट्या. आता तेल तापलेलं आहे, मी जिरे मोहऱ्या टाकणार आहे. लसूण वाटून घेतलेला, त्यात थोडीशी कोथिंबीर. आता ही भेंडी चिरलेली पूर्ण टाकून घेणार आहे.
मिक्स करून घेणार आहे. मिक्स केलेलं आहे. यात मी लाल तिखट मीठ पावडर, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर परत मिक्स करणार आहे. अशा प्रकारे आपली भाजी तयार होईल. मी यात शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते पण टाकणार आहे. आता मिक्स करून घेणार आहे. तर आता पाच पाच मिनिट मी झाकून ठेवणार आहे. नंतर बघूयात पाच मिनिटानंतर आपण भाजी आपली तयार होईल. पाच मिनिट झालेले आहेत, आपली भाजी तयार झालेली आहे. बघू शकता अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.